नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे 24 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले 11,225 क्विंटलची, किमान राही 1800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4195 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेले 548 क्विंटलची, किमान दर आहे 2000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले 5943 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3200 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.